लातूर जिल्हाभरामध्ये शेतकऱ्याच्या वतीने व व्यापाऱ्यांच्या वतीने बाजारामध्ये खरेदी विक्री बंद केलेली आहे. याचं कारण एकमेव आहे, जे खा जनावर ते धरत आहेत आणि ते पोलिसांच्या ताब्यात देत आहे आणि तो अवैधरित्या कुठेही जात असल्याचा आरोप येथील व्यापाऱ्यांनी केलेला आहे. लातूर जिल्ह्यातील औसा या बैल बाजारामध्ये आपण सध्या आलेले आहेत. आपण पाहू शकताय सकाळपासून इथं व्यापारी बसलेले आहेत, मात्र अद्यापही त्यांची कसल्याही प्रकारची खरेदी विक्री झालेली नाही. अनेक शेतकरी इथं सकाळपासून थांबलेले आहेत. आपल्यासोबत पण इथं अनेक शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया नेमकं काय सध्याची स्थिती आहे, काय समस्या आहे, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. मामा, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि कधी आलात इथं?
नागरसोगा.
हां
मी सकाळपासूनच इथं आहे, ये जात असतोय आणि माझे काही जनावरे बी आहेत आणि बैल आहेत, पुन्हा गाई म्हशी आहेत.
हां हां हां
आता एखादा बैल जरी विकायचा म्हणला तर इथं खरेदी विक्री होत नाही. आणि भाकड जनावर म्हैस असल किंवा एखादा हलगट असल किंवा एखादं शिंग मोडलेलं बैल असल, ती बैल विकायला सुद्धा इथं व्यापारी घेत नाहीत. मग त्या बैलाला आम्ही काय करायचं? ती जर बैल आम्ही विकला, त्याचे चार पैसे उभा केले तर दुसरे चार पैसे देऊन तर आम्हाला कुळवाला बैल घेऊन जावं लागतंय. पण ते सुद्धा आम्हाला शेतकऱ्याला अडचण आहे. आणि खरेदी विक्री झाली बंद झाल्यामुळं आम्ही शेतकरी बरेच अडचणीमध्ये आहो. हे जी काही शासनाच्या आडून जी काही लोक आहेत, आम्ही ही संस्था, आम्ही ती संस्था, आम्ही हाव ही हाव ती हाव म्हणून वाहनं अडवले जाते, त्याची मारहाण केली जाते आणि त्या वाहनातले जे काही जनावर आहेत त्यांनी धरून बांधून घेऊन पुन्हा दोन दोन दिवस जनावर सोडत नाहीत आणि त्याला सुद्धा काही तर पैसे भरून काहीतरी मध्ये हे करून मग ते जनावर घ्यावं लागतंय. अशी पिळवणूक सरकारनं शेतकऱ्याची करूनही आम्हाला
सध्या व्यापार कशासाठी बंद आहे?
व्यापार बंद आहे कशामुळं? तर ही कतलखाना कशामुळं चालू आहे? बंद करायचा म्हणून आहे. अहो कतलखाना बंद करायचा आम्ही नाही म्हणत नाही, पण भाकड जनावराला काय करायचं? एक एक भाकड जनावर प्रत्येक शेतकऱ्या म्हणजे चांगलं जनावर सांभाळायची ताकद नाही शेतकऱ्याची, तर भाकड जनावर कोण सांभाळणार आहे? मग ते जनावर आम्ही काय करायचे? तर ही जनावर मोदी सरकारला, केंद्र सरकारला आमचे हात जोडून विनंती आहे, हे जनावर विकायला परवानगी पाहिजे आणि परवानगी दिलीच पाहिजे. आणि
काय बाबा, कुठून आलात तुम्ही?
मी बिंबळीहून आलो.
हा, काय घेऊन आलात?
काय नाही, मी बैलाची जनावर शिंग करतो.
हा
हे आता व्यापार बंद असल्यामुळे सध्या काहीच चालना गेलं.
हा
सध्या बंद झाला व्यापार, हे घेणं विकायचं बंद केलं, कुठलाच काय कारभार झाला, पोट हे शिंगावरच पोट आम्ही मागता करून खायचा धंदाच बंद पडला.
हा.
ह्यांचा व्यवसायच बंद झाला तर आम्हाला कोण कमलावतो साहेब? असं आहे.
आता सध्या खरेदी विक्री सध्या पूर्ण बाजारामध्ये बंद आहे. अनेक शेतकरी इथं सकाळपासून येऊन बसलेत. नेमकं खरेदी विक्री कासाठी कशासाठी बंद आहे?
त्यामुळे शेतकऱ्याला भरपूर अडचण आहे.
आणि जनावरांचं जिथे तिथे अडविण्याचा प्रश्न आहे आणि ह्याबद्दल सर सरकारनं ही मोकळीक द्यावी ह्याबद्दल मी सकाळी आलो.
हां हां तुम्ही कधी आलात जनावर घेऊन इथं? हां, विकले का नाही मग?
नाही विकला, विकलं नाही, काय नाही, कोणी विचारायला तयार नाही.
हां हां व्यापारीच येईना बाजारात.
हे काय व्यापारी नाही, काही नाही.
पा कुठून आलात तुम्ही?
काय घेऊन आलो, बैल घेऊन आला, बैल कोण घे नाही गेले काय नाही.
हां हां हां
वाहन आपलं वाहन धरायला ते दाखले असताना बी गाड्या गोशाळातून घालायला ते मराठी समाज असताना बी व्यापारी जनावर आहेत म्हणाल ते विचारपूस नाही.
हां
पोलीस गाडी आली तर पोलीस विचार नाही गेले ते काय नाही. पोरं यायला ते हाणामार करायला ते पैसे काढून घ्यायला ते बैल उतरावून घ्यायला ते.
ह्यांना श्रेय कोण देऊ लागलंय नेमकं?
हा
ह्या ह्या जी बजरंग दल म्हणतो तुम्ही, या लोकांना श्रेय कोण देते?
शिवाय कोण द्यायला करायला आम्हाला बोल बोलत नाही ते.
नाही नाही, ह्यांना असं करायला कोण सांगत आहेत का असं?
तर काय माहित आपल्याला सांगते ते वरून सांगाल ते आम्हाला धरा गाड्या ती धरा गाड्या ते तीन रोज गाडी दहा परवाना हाय गाडी मला लायसन समजा असताना पण काय धराल ते उतराल ते बैल उतरावून घेऊन चालते.
मग तुमच्याकडे परवाना असेल ना? पोलीसवाले काही करत नाहीत का?
पोलीसवाले त्यांना विचारपूस करणार नाही. त्यांना म्हणलं गाडी धरली माझी दाखली आहे ते माझ्या पैसे विचार आम्ही मग बसून माझा कोणा जाव तरी बैल घेऊन गोशाळेतून सोडले.
हम्म. हां
मला म्हणले पोलीस स्टेशनला चला दा बैल सोडता विचारा पुसा.
हम्म.
मग विचारा तुमचं काम आहे ना पोलीस लोकांचं.
हां
दाखले असताना बैल धरले कसं तुम्ही शेतकरी माणूस आहे करणं कोणी विचारायचं ते तुम्ही आम्ही विचारायचं का? पोलिसाचं काम आहे का नाही त्यांना? आम्ही म्हणलं दाखले असताना आम्ही विचारा बाबा मालक मी हाव दाखले माझ्या नावचे आहे ते दाखले असताना माझी बैल गोशाळा घातली ती नेऊन. हा.
नक्कीच अनेक शेतकऱ्यांचे अनेक संकट प्रत्येकाच्या मागं लागलेलेच आहेत. मात्र हे जे बाजार बंद झालेला आहे सध्या, या बाजारामुळे अनेक शेतकरी सध्या त्रस्त आहेत आणि जोपर्यंत या शेतकऱ्यांची जी अडचणी आहेत, जोपर्यंत खरेदी विक्री होणार नाही तोपर्यंत हे बाजार असंच राहणार आहे आणि या बाजारामध्ये एकही शेतकरी म्हणजे येणार नाही, कारण की शेतकरी जर आलं तर ते खरेदी विक्री होणार नाही आणि त्याचा येऊन काय फायदा पण होणार नाही. अनेक शेतकरी असे आहेत जे शेतकऱ्यांना सध्या हॉस्पिटलचं काम असेल त्याचबरोबर अनेक कामे आहेत, मात्र ते जनावरे विकायला आज भाग पडलेत, पण खरेदी करण्यासाठी इथं कोण नाही, अशी अवस्था आता लातूर जिल्ह्याभरामध्ये झालेली आहे. शासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावे आणि हे जे व्यापार आहे, हे खरेदी विक्रीचा व्यापार असेल, हे यांच्यावर येणारे संकटे आहेत ते तात्काळ सोडावे अशी मागणी आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. Asif Patel, news state Maharashtra, Latur.